येण्याला या म्हणतो, जाण्याला जा म्हणतो. म्हणून यादव नाही म्हणजे येणे नाही जाणे. त्यावेळी यादव आले, त्यांना यादव म्हणून ज्यांना कन्वर्ट करून जाधव घालवलं आणि त्यांना जाधव हे नाव प्राप्त झालेला पन्हाळा पहाड. तिसरं कुळ कोण आहे? यादव जाधव, तिसरे येतात ते गायकवाड. म्हणजे एका आईची तीन मुलं, त्या पद्धतीमध्ये आपण आहे. तर आपल्याला काय वाटतं, आंब्याचं झाड इथं आहे, तर तेच जर पाकिस्तानात किंवा बाहेरच्या कुठल्याही देशामध्ये नेऊन लावलं तर त्याला आंबाच म्हणून ओळखतो. तसं यादवमध्ये की तीन कुळामध्ये कोणी जर आला तर माझ्याकडे आला तर मी इतिहासाची साक्ष सांगते की तुम्ही यदुवंशी. म्हणून यादव राजवट. आणि त्यानंतर इकडे कोण आलं तर मुस्लिम राजवट चालली. मुस्लिम राजवटीमध्ये अखंड हिंदुस्थान 400 वर्ष चाललं. किती वर्ष चाललं? 400 वर्षामध्ये पहिलं मुस्लिम राजवट आहे ती कोणाची आहे तर इब्राहिम लोधी. दुसरा कोण आला तर त्याला म्हणायचं तुगलक. तिसरा कोण आला तर त्याचं नाव आहे मुघल. चौथा आला तो बहामनी. पाचवा आला आदिलशाह, निजामशाह, कुतुबशाह, फरीदशाह, इमामशाह. 9 जणांनी भारतावर, हिंदुस्थानावर राज्य केलं. 400 वर्ष राज्य केलं. 400 वर्षामध्ये स्त्रियांची इज्जती लुटणे, माणसांना लुटणे, घरदार लुटणे, सोनं नाणं लुटणं, या लुटण्याचे काम त्यांनी केलेलं आहे. एक काय करत होते ते, ज्यावेळी स्त्रियांची इज्जती लुटल्या जाते त्यावेळी या स्त्रियांचे व्यापार झाला. व्यापार झाला की काय, ते परत तुमच्या हाताला लागणार आहे का? त्यावेळी तिला बाहेर पाठवलं, मग बाहेरच्या देशामध्ये जायचं, येणं परत तिला जमणार आहे का? म्हणजे आपल्या घरामध्ये एक प्रकार काय झालं, त्यांचं निधन झालं. ते कुणाची, म्हणून त्यावेळी कुणाची आई, कुणाची बहीण, कुणाची मुलगी कदापि सुखरूप राहिली नाही. म्हणून यासाठी जुन्नरच्या शिवाई देवीच्या पुण्याईने छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. जिजाऊ पोटी 19 फेब्रुवारी 1600 राजांचा जन्म झाला. राजांच्या 10व्या वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात पहिला न्यायनिवाडा केला, शासन चालवला. राजा पाटलाचे हात पायाने डोळे काढले का? परस्त्रीवर अत्याचार. म्हणून वयाच्या 10व्या वर्षी, आज आपण 10 वर्षाचे असताना आपण हे केलंय का? आपल्याला जमणार आहे का? त्यांनी शून्यातनं विश्व निर्माण केलं. शिवाजी महाराजांच्या मागे शिवाजी महाराजांनी राज्य केलं हे कुठं आहे का? नाही. म्हणून त्यांनी स्टार्टअप बसवला, 4 लोक एकत्र केले. त्या लोकांना एकत्र करत त्यांनी वेगवेगळ्या फॅमिली, घरंदाज लोकांना एकत्र केलं आणि असं म्हणून राज्य मिळवलं. आणि असा हा राजा या पन्हाळा किल्ल्यामध्ये त्यांच्या वयाच्या 29व्या वर्षाला, ज्या वर्षामध्ये शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलं होतं, 10 नोव्हेंबर 1659 जावळीच्या खोऱ्यामध्ये अफजल खानाचा वध आणि 28 नोव्हेंबर 1659 छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यामध्ये पन्हाळगड आला. पन्हाळगड त्यावेळी कसा होता? सर्व सोयीयुक्त आहे. सर्व सोयीयुक्त म्हणजे तुम्ही तुमच्या राहत्या घरामध्ये तुम्हाला बाहेर काढणार आणि मी तुमच्या घरामध्ये राहणार. मला काय आणावं लागणार आहे का? काहीही आणावं लागणार नाही. म्हणजे राहायला घर झालं, खायला अन्नधान्य झालं, हां, वापरायला कपडे झाले, अंगावर घ्यायला सगळं आहे, म्हणजे वेल फर्निश थोडक्यात. त्या पद्धतीचा किल्ला राजांच्या ताब्यामध्ये आला. त्यावेळी किल्ल्यामध्ये होते 5 लाख रुपये अन्नधान्य साठा, 35-85 बुरुज होते, 35 तोफा होत्या, 2 बारूदखाने होते, राहण्यासाठी वर आलिशान असा सदर होती. त्या सगळ्या वास्तूंचा राजाने वापर केला. आणि पहिल्या वास्तूला आपण सुरुवात करतो. धान्याचे 3 प्रकार आहेत, गंगा, यमुना, सरस्वती यांना नाव आहे. त्यामध्ये 5 लाख रुपये धान्य होतं. छतातनं धान्य ओतायला जागा आहे, आणि उंबऱ्याच्या खालून धान्य काढायचं. जशी कणगी असते त्या कणगी टाईप तयार केलेलं गोडाऊन. कणगी, पेव किंवा बळण जो तो आपल्या पद्धतीने त्याला वापरतो, बरोबर. त्यामुळे आमच्या इकडे कोकण पहाडीमध्ये आम्ही याला कणगीच म्हणतो, कारण आम्ही कोकण लोक, पहाडी इलाके, घाटी लोक, त्यामुळे आम्ही याला कणगी म्हणतो. तर प्रत्येकजण आपल्या पद्धतीने त्याचा उच्चार करतो.
वेगवेगळ्या भाषा आणि
शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला तेव्हा कोण राजा होता? किल्ला कशाने जिंकला?
आदिलशाहकडून.
बरोबर.
विजापूरचा आदिलशाह.
आदिलशाहचा शेवट. कणगी म्हणजे हे पेव म्हणायचं त्यावेळेस.
हम्म.
आपल्या भाषेतलं पेव.
बापा, इकडे काय?
इकडे का पाहिलं
हे काय करतात इकडे?
इकडे झालं.
नाही नाही, ते जंगल. समोर आपल्याला ते दिसतं का? दगडावर एक दगड दिसतो का?
हा.
मंगळसूत्र घातलेला दगड आहे बघा, दिसतो?
हो.
आता या इमारतीचं बांधकाम सुखरूप पद्धतीने व्हावं म्हणून माणसांच्या मनामध्ये भीती निर्माण करायची. आणि भीती कशी निर्माण करायची? समजा तुमच्या माझ्यासारखा जर एखादा बळी इथं दिला तर ती माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण होऊ शकत नाही.
दिला. भीती निर्माण होय.
कारण आपण काय झालो, रेग्युलर माणूस झालो आणि रेग्युलर माणूस मेला तर त्या शेजारी बसून आपण झोपू शकतो, बरोबर.
हो हो.
आता याच ठिकाणी विचार करायचा की कवळी बाळतीण म्हणजे डिलिव्हरी झालेली जर बाई दफन केली तर त्या ठिकाणी काय राहणार आहे? तिचं वस्त्र, कारण ती 12 दिवस काय असते?
हा, विटाळामध्ये असते.
विटाळामध्ये तशा अवस्थेमध्ये बळी दिला. आज आपण खेडेगावात आलो, आपल्याकडे तशी बाई एखादी एक्सपायर झाली की इकडे झालं, अग्नी झाली की वेळ माणूस थांबतोय तिथं, राख जोपर्यंत नदीला पोचवत नाही तोपर्यंत घरला येत नाही.
हो. हो. पोचत नाही तोपर्यंत ते सोडत नाही.
सोडत नाही. म्हणजे काय, मग माणसांच्या सगळ्यांच्या मनामध्ये आणि तसं कोण घरात जात नाही, बरोबर आहे.
बरोबर. हो.
मग त्या सायंटिफिक कारण ठेवलं की अशी बळी जर बळी दिली तर ती काय करते, मुलांवर लक्ष जसं ठेवते तशा पद्धतीने इमारतीवर तिचं लक्ष राहील, जेणेकरून परकीय शत्रू इमारतीमध्ये कधी विष वगैरे घालायला येणार नाही.
ठेवते, राहील, येणार नाही.
मग 24 तास तिचा आत्मा वसला, ही भीती निर्माण झाली. आणि अशी भीती निर्माण करण्यासाठी राजा भोजनं तांत्रिकाची विचारपूस केली आणि त्या तांत्रिकाने सांगितल्या पद्धतीने कवळ्या बाळतिणीचा बळी द्यायचा ठरवलं. मग गावोगावी दौंड्या दिल्या. त्यावेळी गंगाराव सेठ तेली यांची सून आली आणि म्हणाली, राजा मी बळी जाते. त्यावेळी ती म्हणाली की मी बळी जाण्यामागे माझी अट आहे, काय तर माझ्या पाठीमागे जो माझा संसार आहे याला जर 2 वेळेचं तू अन्नधान्य देणार असेल खायला तर मी बळी जायला तयार. त्यावेळी तिला जमिनीच्या खाली बसवलं, 14 दिवस वाट बघितली. 14व्या दिवशी तिची डिलिव्हरी झाली, तिला 2 मुली झाल्या. मुलींचा रडताना आवाज राजाच्या कानी आला. वरची खिडकी बंद झाली, तड बांधल्या. इमारतीची बांधणी आधी तयार होती, फक्त तड बांधून तिचं संरक्षण झालं. जसा जसा काल निघत गेला तसं प्रत्येकाच्या तोंडातनं पुढं पोस्टपोन होत गेलो, असा बळी दिला, असा बळी दिला, माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण झाली.
हा. भीती निर्माण झाली.
त्या परकीय शत्रूने कधी इमारतीजवळ येऊन विष वगैरे घातलं नाही, कारण ती इथं बळी गेल्या म्हणून ती तेल्यांची सून होती, म्हणून किल्ल्यावरच्या इमारती सुरक्षित झाल्या.
घातलं नाही.
मग तिचं महात्म्य राजाभोजपेक्षा थोर, म्हणून आम्ही लोक म्हणतो कहा गंगू की तेली आणि कहा राजाभोजी म्हणून उच्चारतो ना, ती जागा समोर स्मारक आहे.
राजा भोज पहिले ते.
या इकडे बाकीचं दाखवतो.
ते होय, मन पडली इथं म्हणायची.
कहा गंगू कहा राजा भोज कहा गंगू.
राजा भोज
हा? तेव्हा मन पडली पाय.
नाही नाही, ते आता मग राहू दे.
चाल ना उघड.
हे तुमचं आता बघा, आपला जसा बेस आहे, आपण जमिनीवर उभारतो तसे या इमारत जमिनीवर उभारल्या. या जमिनीचं हा फ्रंटेज म्हणजे पुढे आणि ते मागे. तुम्हाला बघा, असं जर ग्राउंड लेवलला म्हणजे जमीन लेवलनं जर बघितला तर पश्चिम बाजू, मागची बाजू उंच दिसते आणि पुढची बाजू खाली आहे का?
हा. हा.
म्हणून वरनं धान्य जर ओतलं तर उंबऱ्याच्या खालून धान्य काढायसाठी उताराचा वापर करायचा आणि उताराच्या साहाय्याने धान्य बाहेर काढलं जातं. तर छतातून धान्य ओतायचं आणि उंबऱ्याच्या खालून धान्य काढायला जायचं.
काढायचं
हे पहिलं गोडाऊन आहे गंगा, हे आतला मध्ये जातं. हॅलो, हा जाईल बघा. हा ठीक आहे.
ते चालतं. मोबाईल चालतो म्हणजे ते बोलते ते.
In 100 meters, turn left.
मला विचारा तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, मला विचारा. एकमेकात चर्चा करून सोल्युशन मिळणार नाही. इकडे पुढे या, आज बसू नका. इमारतीच्या छताला खिडकी आहे, खिडकीतनं धान्य ओतायचं, धान्य वरून पडलं की आत साठवायचा.
हा.
आत साठलं तर किती धान्य साठवायचं, तर एक खंडी म्हणजे 20 पोत्यांची खंडी असते, बरोबर? एका पोत्यामध्ये त्यावेळेचं 100 किलोच्या आसपासचं धान्य आहे, आपल्यासारखं 30-40 किलोचं नाही.
धान्य. नाही.
तर ज्यावेळी यामध्ये 2.5 मणाची एक खंडी, एक पोतं पडायचं, 2.5 मन म्हणजे 100 किलो, एक मन म्हणजे 40 किलो, बरोबर ना?
हम्म. हम्म. बरोबर.
2.5 मन म्हणजे 100 किलो, म्हणजे 2.5 मनाचं पोतं वरून खाली सोडलं जायचं, तर सुट्ट धान्य यामध्ये ओतायचं आणि धान्य जेव्हा वरून पडायचं तेव्हा काढण्यासाठी खिडकी वापरायची.
100 किलो. हम्म. हम्म.
दरवाजा उघडला, सगळं धान्य बाहेर आलं तर माणसासकट धान्य बाहेर पडायचं, म्हणून खिडकीतनं धान्य काढायचं.
हो.
खिडकी उघडताना कसं काढायचं, हे बघा वरच्या बाजूला इथे खिडकी दिसते बघा, हे बघा इथे. दिसते का? त्या दरवाजा उघडायचा, हवा आत येते, जोपर्यंत हवा आत येत नाही तोपर्यंत धान्य बाहेर येऊ शकत नाही. म्हणून अशा पद्धतीमध्ये ते ओपन केल्यावर धान्य खालून येतं. समजलं? लक्षात आलं?
हो.
आता या इमारतीच्या छताला कुठेही कोळ्या पौष्टिकाचं जाळं नाही आहे, आहे काय?
नाही नाही नाही.
हे वैशिष्ट्य आहे या इमारतीची बांधणी. चुना, गूळ, माती, सरस, जंगली भेंडी, उडदाची डाळ, मूग डाळ, तुरटी, शिस, बाबळीच्या साली, हिरडा, रिठा, बेलफळ, कात, मूग डाळ, मीठ असे 18 पदार्थ वापरल्याने इमारतीचं बांधणी केली.
हा. हम्म.
त्यामुळे इमारत संरक्षित झाली. विथ बाहेरच्या क्लायमेटपेक्षा आतलं क्लायमेट थंड होत चाललं.
थंड.
लक्षात आलं?
हा.
बघितलं, हे एक गोडाऊन, अजून पलीकडे 2 गोडाऊन आहेत, गंगा, जमुना, सरस्वती.
सरस्वती.
गंगा, यमुना, Saraswati.
Head southeast.
तुम्हाला जो उच्चार योग्य वाटतोय तो तुम्ही करू शकता.
हा, गंगा जमुना, गंगा जमुना.
आपण पूर्वीचा उच्चार करतो गंगा, जमुना आणि सरस्वती.
सरस्वती.
लक्षात आलं?
ही गंगा.
ही गंगा, तांदळाचं जमुनेमध्ये नाचणी आणि सरस्वतीमध्ये बाजरी.
तिथून टाकायचे धान्य.
बाजरीवर शरीरामध्ये उष्णता निर्माण होते, नाचणी गारव्याचं धान्य. त्या पद्धतीचं धान्य साठवण्याचं चांगलं आहे. एक साईडची प्रोव्हाइड आहे. आता आपण बघितलं धान्य व कारण. आता काही पुढे जातो आपण चला,
आणि हा दरवाजा कसा? हा दरवाजा काय काय?
दरवाजा पॅक आहे, पॅक करायचे बहुतेक.
हम्म.
90 किती?
हो.
किती?
किती आहे का?
त्याला किती माल राहायला म्हटलं 90.
25,000 हंडी, 25, 25 हंडी हंडी म्हणजे 7.
बनवणं ऑनलाईन.
फोन लावला बोला का कान धरून.
पहा, अशी माहिती भेटते.
हो, बरोबर.
तुम्ही म्हणे इतिहासच वाचून आहो म्हणे.
नाही.
हा.
तरी त्या दिवशीची गोष्ट होई आता.
हा हा.
आवाज नाही म्हणले ना आपण.
नाही नाही, पाहिणेच होता आज आपल्याला.
आजचा विषय नाही. हा.
पाहिलं म्हणजे कसं थोडंसं बरं वाटते.
हो. नाही, आज नाही.
मुस्लिम राजवट येऊन राज्य करून गेल्या. शिवाजी महाराजांनी किल्ला घेतलाय, त्यामुळे शिवाजी महाराजांनी किल्ल्यावर वास्तव्य केलंय. तर असं म्हणायचं नाही की बाबा शिवाजी महाराजांनी बांधलंय किंवा आदिलशहाने बांधलंय.
त्यांनी बांधलेलं, आधीच बांधलेलं आहे.
आदिलशाह तुम्हाला आता तुमच्यात कोणी एक्सपिरियन्स असेल त्यांना विचारलं की आदिलशाह किती आहेत तर त्यांना सांगता येत नाहीत. आदिलशाह 5 झाले. किती आदिलशाह झाल्या?
5.
पहिला आदिलशाह युनुस आदिलशाह, दुसरा आदिलशाह कोण तर युसुफ आदिलशाह, तिसरा आदिलशाह इब्राहिम आदिलशाह, चौथा आदिलशाह मोहम्मद आदिलशाह आणि पाचवा आदिलशाह अली आदिलशाह.
टेप केला.
मग त्यानंतर त्याचा अली आदिलशाहचा परत मुलगा झाला, त्याचं नाव इब्राहिम आदिलशाह दुसरा. किती आदिल? 6 आदिलशाह दाखवले.
केलं होतं.
तुम्हाला आदिलशाहच माहित आहे, दुसरं काय माहित नाही.
बरोबर.
त्याचा आई माहित नाही, बा माहित नाही.
सांगते इतिहास मध्ये माहिती.
नाही, कोणाच नाही.
म्हणजे शत्रूचा इतिहास सुद्धा आपण जाणला पाहिजे, तो काय होता.
हो.
नाहीतर शत्रू पांगळा होता आणि राजा स्ट्रॉंग होता असं दाखवून चालेल का?
नाही नाही.
शत्रू पण स्ट्रॉंग दिसला पाहिजे.
हो, बरोबर.
समजलं?
तिन्ही सेमच आहे.
सेम सेम आहे, लहान लहान मोठे आहे. हे सगळ्यात मोठं आहे, पलीकडे लहान आहे.
इकडलं नाही दाखवलं.
इकडलं पाहिलं, हे इकडलं आहे.
हे इकडलं पाहायचं आहे ना, पाहून घेऊ ना.
गंगा यमुना.
का?
हो का? आता इथनं वर छताला धान्य न्यायचं. छताला ज्या तुम्हाला मी आता वर आतनं खिडक्या दाखवल्या, त्या खिडकीतनं खाली धान्य सोडायचं.
हा.
धान्य सोडलं की तिकडनं खाली आता खालनं काढून घ्यायचं आणि प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या घरामध्ये नेऊन ते दिलं जायचं.
चाल वर जाऊन पाहू.
आता ही धान्य नेण्याचं पोचवण्याचं काम कोणाकडे असायचं? म्हणून त्याला म्हणायचं गाव कामगार पाटील. पाटलाची जबाबदारी आहे, गावाला चालवायची जबाबदारी आहे. म्हणून गावचा अधिकारी असतो त्याला म्हणतं पाटील. म्हणून पाटील की त्याच्याकडे आहे. म्हणून पाटलांना सगळ्या गोष्टी वतन दिल्या गेल्या. लक्षात आलं? मग त्या लोकांनी पोच करायचं. म्हणजे त्यावेळी घरात माणूस असो किंवा नसो, घरात रोजचं सायंकाळी तिन्ही सांजेला चूल ही पेटलीच पाहिजे हे विचार होते. म्हणून त्यावेळी अन्नधान्य होतं, म्हणून प्रजा सुखी होती. राजा देत होता. आज काय परिस्थिती आहे? पैसा आहे, अन्नधान्य आहे, खरं माणूस समाधान खायला तोंडात घालू शकत नाही. ताट घेतलं की नवरा बायकोची भांडणं चालू आहे. हे शासन आहे आताच. आज समाधान आहे का आपल्याकडे? नाही. मग 100 वर्षाचं निरोगी आयुष्य घेऊन जगलेली ती माणसं खरोखर सुख आणि समाधान त्यांच्याकडे होतं. आपल्याकडे या गोष्टी नाही आहेत. आता चला खाली पुढे जाऊया. एकसारखी घडवून
हे वाले येतो आम्ही वरून पाहू.
कोणते वर पाचरे
वर कसं जाता येईल?
छताला आहे बघा, इथनं वर जायला छताला जागा आहे, वर जायला बंद आहे.
हो.
पडला तर स्वतःच्या जबाबदारी जाऊ शकता.
हा, तिकडलं थांबा ना म्हणा, मग येऊन पाहू.
टाइम लागते ना सर, हे याच्यापेक्षा लहान आहे म्हणते, हे सर्वात मोठं.
हा, टाइम लागते ना.